नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण विकारी शब्दाची तिसरी जात बघणार आहोत, ती म्हणजे विशेषण. विशेषण म्हणजे विशेष माहिती सांगणारा शब्द, पण कोणाची? कारण कधी कधी क्रियापदाबद्दल पण विशेष माहिती सांगणारा शब्द असतो. तो हळू चालतो. इथं हळू या शब्दाने माहिती सांगितली, तो चालतो, पण तो कसा चालतो? हळू. इथं क्रियेविषयी माहिती सांगितलेली आहे. आणि आपल्याला शिकायचं आहे आता नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. विशेषणाची व्याख्या किती? नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द, नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द आणि नामाची व्याप्ती ठरवणारा. किती, थोडं, कमी, जास्त, 1, 2, 3, अर्धा, चौपट, पाचपट अशी नामाची व्याप्ती दाखवणारा शब्द असतो, त्यालाही आपण विशेषण असं म्हणतो. मी काही उदाहरणं इथं फळ्यावर लिहिलेली आहेत की गोड पेरू, पेरू कसा गोड. आपण जर नामाला कसा प्रश्न विचारला, कसा, कशी, किती, कुठे असं जर प्रश्न विचारला तर आपल्याला ते उत्तर विशेषण मिळतं. पेरू कसा गोड, पेरू कसा गोड. इथं पेरूचा काय सांगितलाय? गुण सांगितलाय, म्हणजे गुण विशेषण. इथं 2 पेरू, पेरू किती? 2. 3 3 पेरू, काही पेरू, अर्धा पेरू, चौपट पेरू, हे सगळे वेगवेगळे मोजण्याचे प्रकार आहेत. <coughs> आणि मग आता 2 पेरू म्हटलं, 3 पेरू म्हटलं, ही आपणाला पेरूची संख्या कळते, म्हणून ते आहे संख्या विशेषण. पण हे जे आहेत मी वेगवेगळे लिहिलेले, हे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत संख्यांमधले. <coughs> संख्या दर्शवतात पण संख्यांमधले वेगवेगळे प्रकार आहेत. ते कोणकोणते प्रकार आहेत ते आपण यानंतर लगेच शिकणार आहोत. माझा पेरू, तुझा पेरू, तिचा पेरू, त्यांचा पेरू, हे सगळं सर्वनाम आहेत, परंतु ती इथं विशेषणाचं काम करतो. माझा पेरू, पेरू विषयी अधिक माहिती सांगितलेली आहे माझा या शब्दाने, आणि म्हणून हे आहे सार्वनामिक विशेषण. काय आहे? सार्वनामिक विशेषण. म्हणजे विशेषणाचे 3 प्रकार, गुणविशेषण, संख्या विशेषण आणि सार्वनामिक विशेषण. आता याच्यात सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत, तेही आपणाला सांगता आले पाहिजेत. त्याचा अभ्यास आपण लगेच करणार आहोत.
आता आपण Visheshananche Prakar बघणार आहोत. मी वेगवेगळे रंग वापरलेले आहेत, त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की गुणविशेषण, मगाशी मी तुम्हाला सांगितलं गोड पेरू, पेरूचा गुण सांगितलाय, सुंदर मुलगी, मुलीचा गुण सांगितलाय, त्याच्यानंतर क्रूर सिंह, त्याचा प्राण्याचा गुण सांगितलाय. असा गुण सांगितला असेल तर ते गुणविशेषण. कसं कसं या प्रश्नाचं उत्तर गुणविशेषण देतं. मग गुणविशेषण, संख्या विशेषण म्हणजे 2, 3, 4 अशा संख्या सांगणार. त्याच्यानंतर सार्वनामिक म्हणजे सर्वनामांपासून जेवढी जेवढी सर्वनामं आहेत तेवढी सगळी सर्वनामं जर नामाच्या आधी आली तर ती सार्वनामिक विशेषणाचं काम करतात. मग आता इथं हे तीन मुख्य प्रकार बघितले. त्याचा संख्या विशेषण हा जो आहे तो खूप मोठा भाग आहे. आपण बोलताना कितीतरी संख्येचा वापर करत असतो वेगवेगळ्या प्रकारचा, की <clears throat> त्याच्यामध्ये क्रमवाचक, आता 1 2 3 4 असं वाचतो तेव्हा त्या गणनावाचक म्हणजे पूर्णांकवाचक सर्वनाम असतं, सॉरी पूर्णांकवाचक विशेषण असतं. 1 पेरू, 2 पेरू, 3 मुले, 10 मुले, 100 मुले, अशा पद्धतीनं ते पूर्णांक संख्या असते, मग ती पूर्णांकवाचक. त्याच्यानंतर ह्या संख्या विशेषणामध्ये दुसरा जो आहे क्रमवाचक, गणनावाचक, दुसरा, दहावा, तिसरा. आता गणनावाचक हे प्रकारच दिले नाहीत, तर अर्धा पेरू खाल्ला म्हणजे गणनावाचक. त्याच्यानंतर तिघे जण जावा किंवा चारही जण इकडे या, तर हे सगळे गणनावाचक आहेत. जर पूर्णांकवाचक, अपूर्णांकवाचक, साकल्यवाचक पर्यायच नसेल आणि असे जर शब्द आले तर ते काय होणार, गणनावाचक. क्रमवाचक म्हणजे आपण शिकलो पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, दहावा, 13वा, 15वा, 16वा, क्रमवाचक संख्या आहे त्या ऑर्डिनल नंबर असं म्हणतो, तर त्या आहेत क्रमवाचक. आवृत्तीवाचक म्हणजे काय, 2 वेळा, 3 वेळा, चौपदरी, दुप्पट दुप्पट, तिप्पट, पाच पदरी असं जे असतं पुन्हा पुन्हा येतं, आवृत्त, आवृत्तीवाचक. आणि पृथकत्ववाचक म्हणजे पृथक, 2 2, 3 3, 1 1, 4 4 मुलांनी एकत्र या, 5 5 मुलांनी एकत्र या, 6 6 जणांनी जावा, 8 8 जणांनी, असं असं जे असतं ते पृथकत्ववाचक असतं. आणि अनिश्चित, काही मुलांनी इकडे या, इतर बाकीचे सगळे तिकडे व्हा, म्हणजे इथं काही संख्येचा उल्लेखच नसतो, परंतु ते संख्या सांगण्याचं काही काम करत असतं, पण ते अनिश्चित स्वरूपाचं असतं आणि म्हणून ते आहे अनिश्चित विशेषण. सॉरी, मी विशेषण शब्द वापरला की सर्वनाम.
आता आपण विशेषणाचा राहिलेला भाग बघूयात. म्हणजे विशेषण हा घटक अतिशय तुम्हाला सोपा जाणार आहे की विशेषण हे बहुतांशी नामाच्या अगोदर येतं, पण कधी कधी ते नंतर पण येऊ शकतं. तर जेव्हा नामाच्या आधी येतं, गुणी मुलगा, मुलगा हे नाम आहे, नाम ओळखता आलं की विशेषण ओळखणं सोपं जातं. मुलगा हे नाम आहे आणि मुलाच्या अगोदर नामाच्या आधी विशेषण आलं तर त्याला म्हणायचं पूर्व विशेषण, अधिविशेषण. आणि कधी कधी ते नामाच्या नंतर पण येतं, गुलाब छान दिसतो, मग हे नामाच्या नंतर आलेलं आहे आणि म्हणून ते विधी किंवा उत्तर विशेषण. म्हणजे बहुतांशी वेळा ते नामाच्या अगोदर येतं आणि काही वेळा ते नामाच्या नंतर पण येऊ शकतं. हा एक महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. मगाशी आपलं राहिलं होतं की मी विशेषण हा शब्द वापरलाय की नाही म्हणून व्हिडिओ थांबवला होता. त्यातला शेवटचा भाग राहिला होता की गणनावाचक विशेषणाचा प्रकार पूर्णांक, म्हणजे पूर्णांक संख्येमध्ये 1, 2, 3, 100 हे पूर्णांक संख्येमध्ये जर आपण संख्या मोजली किती, जसं कसं या प्रश्नाचं उत्तर विशेषण येतं तसं किती या प्रश्नाचं उत्तर सुद्धा विशेषण येतं. मग आता 1, 2 हे पूर्णांक आहेत, अर्धा, पाऊण, सव्वा, दीड, पाव भाग, चतकोर भाग हे सुद्धा काय आहेत, अपूर्णांक वाचक विशेषण आहेत. साकल्यवाचक म्हणजे दोघे, तिघे, उभयता, चौघे, पाच जण हे जे आहे ते साकल्यवाचक विशेषण आहेत. हा भाग आपला त्यातला राहिला होता. आता त्याच्यानंतर जे पुढची विशेषण आहेत ती साधित विशेषण. साधित म्हणजे काय, तर इतर जातींपासून बनलेली असतात. म्हणजे मूळ विशेषण आहेत, सुंदर हे मूळ विशेषण आहे, क्रूर हे मूळ विशेषण आहे, परंतु नामापासून बनलेली विशेषण असतात, क्रियापदापासून काही विशेषण बनतात, त्याच्यानंतर सर्वनामापासून काही विशेषण बनतात, त्याला म्हणायचं <clears throat> साधित विशेषण. मग नामापासून बनलेली विशेषण नामसाधित विशेषण, क्रियापदापासून बनलेली असतात ती धातुसाधित विशेषण. अव्यय म्हणजे आपण नंतर शिकणार आहोत शब्दांच्या जातीमध्ये क्रिया विशेषण, शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय असे जे अव्यय शिकणार आहोत त्यात अव्ययापासून बनलेली जी आहेत विशेषण म्हणजे वरचा मजला, तिसरा मजला, खालचा डबा, पुढचा रस्ता, हे जे आहेत नामाच्या अगोदर आलेले असतात अव्यय साधित, त्या अव्यय आले त्याला अव्यय साधित विशेषण असं म्हणतात. समास घटित म्हणजे काय? आता समास घटित म्हणजे दोन शब्द एकत्र येऊन त्याचा विग्रह होऊन एक शब्द तयार होतो की पंचमुखी, एकमुखी, मग असे जे शब्द आहेत एकमुखी दत्त, हे समास घटित विशेषण आहेत. त्याच्यानंतर नवरात्र महोत्सव, 9 रात्रींचा समूह, नवरात्र, मग नवरात्र हे सुद्धा एक विशेषणच आहे. पण तुम्हाला एवढं मात्र कळायला हवं की नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द आहे आणि मग तो विशेषणामध्ये येणार आहे. मग आता याची उदाहरणं सुद्धा आपण बघितली. नामसाधित विशेषण की नामापासून, कोल्हापूर हे नाम आहे की नाही, पण कोल्हापुरी चप्पल, चप्पल कुठली कसली, कोल्हापुरी. कोल्हापुरी हे नाम असून त्याने त्या चपलेविषयी अधिक माहिती सांगितली आणि म्हणून ते काय आहे, नामसाधित विशेषण. लाकडी कपाट, लाकूड हे नाम आहे की नाही, पण लाकडी कपाट, कपाट कसलं, लाकडी, कपाटाबद्दल अधिक माहिती सांगितली म्हणून हे सुद्धा काय आहे, नामसाधित विशेषण. मग सातारी पेढे असतील, कोल्हापुरी चप्पल, लाकडी कपाट, लोखंडी गज, हे जे आहेत नामापासून बनलेले असतात आणि म्हणून त्यांना नामसाधित म्हणतात. धातू साधित म्हणजे क्रियापदापासून बनलेले. क्रिया, खेळणारी मुले, खेळ, मूळ शब्द काय, खेळ. वाहते पाणी, वाह. खेळणारी मुले, वाहते पाणी, रांगणारे मूल, अशी जी क्रियापदापासून, मुले कोणती, खेळणारी, खेळणारी या शब्दाने क्रियापद असून सुद्धा म्हणजे क्रिया आहे त्याच्यामध्ये तरी सुद्धा विशेष माहिती सांगितलेली आहे म्हणून ती झाली धातू साधित विशेषण. पिकलेली पपई, अशा पद्धतीनं क्रिया आहे ती धातू साधित विशेषण. अव्यय साधित आपण मगाशी बघितलं, वरचा पुढचा मागचा अशा पद्धतीनं, आणि हे पण बघितलं. अशा प्रकारे ही उदाहरणं बघितलेली आहेत. आता प्रत्यक्ष परीक्षेमध्ये कशी उदाहरणं विचारली जातात त्याची थोडीशी उदाहरणं आपण इथे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता आपण नमुना उदाहरणं काही फळ्यावर लिहिलेली आहेत. मुलांना आपण काय करतो, उदाहरणं सोडवताना पुस्तकातला जेव्हा स्वाध्याय सोडवतो तेव्हा फक्त तेवढ्याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करतो आणि याच्याने अभ्यास होत नाही, खूप अभ्यास करावा लागतो. परंतु जर तुम्ही पर्यायांचा पण अभ्यास केला तर तुम्हाला 5 प्रश्न सोडवताना जेवढं नॉलेज मिळणार आहे किंवा जेवढा अभ्यास होणार आहे तेवढे 20 प्रश्न सोडून सुद्धा होणार नाही. म्हणजे तुम्ही एक प्रश्न सोडवताना 4 पर्यायांचा जेव्हा अभ्यास करता तेव्हा 4 प्रश्न सोडवले की तुमची 16 प्रश्न सोडवल्यासारखं होत असतं. आणि म्हणून पर्यायांचा अभ्यास करायला शिकायचा कोणताही प्रश्न सोडवताना. बघूयात आपण कसं सोडवायचं ते. खालील शब्दातील विशेषण शब्द ओळखा. <clears throat> विशेषण मी म्हटलं की कसा, किती, कुठला? या शब्दांचे, या प्रश्नांची उत्तर विशेषण देत असतात. बघा आता वाक्यात वापरून बघायचं, तो शब्द कसा वापरायचा वाक्यात. ते आकाश आहे, ते आकाश, आकाश निरभ्र आहे. काय काय या प्रश्नाचं उत्तर नाम येतं. आकाश कसं आहे? निरभ्र. कसं कसं या प्रश्नाचं उत्तर कोण देतं? विशेषण. हे काय आहे? विशेषण. चंद्र पूर्ण चंद्र आहे. चंद्र चांदणे हे नाव आहे त्याचं, आकाश हे त्याचं नाव आहे. नाव आहे म्हणजे नाम आहे. महेशचा तिसरा क्रमांक आला, विशेषणाचा प्रकार. पहिल्यांदा विशेषण ओळखता आलं पाहिजे याच्यातलं, की ते नामाच्या आधी येतं किंवा नामाच्या नंतर येतं. मग आता इथे हा पण नाम आहे शब्द, हा पण नाम आहे, या नामाच्या पुढे आला, या नामाच्या आधी आलाय. तिसरा क्रमांक. आणि ज्याच्याविषयी माहिती, ज्या नामाविषयी माहिती सांगितलेली असते याला म्हणायचं विशेष्य. या वाक्यातलं विशेष्य कोणतं? तर विशेषण नाही. विशेष म्हणजे ज्या नामाविषयी माहिती सांगितलेली आहे. आता इथं महेशच्या विषयी नाही माहिती सांगितली, इथं क्रमांकाविषयी. क्रमांक हे नाम आहे आणि त्या नामाविषयी, आणि तिसरा हे विशेषण आहे. आता आपण विशेषण ओळखलं, पण त्याचा प्रकार ओळखायला सांगितलाय. आवृत्तीवाचक म्हणजे काय? आवृत्तीवाचक आपण मगाशी शिकलो. आवृत्ती म्हणजे चौपदरी, दुप्पट, तिप्पट, पुन्हा पुन्हा येतं ते आवृत्ती आहे, म्हणजे दुप्पट, तिप्पट असं. साकल्यवाचक म्हणजे काय? साकल्यवाचक मगाशी आपण बघितलं. साकल्य म्हणजे दोघे, उभयता, तिघे असं. एखादा शब्द लक्षात ठेवायचा, साकल्य म्हणजे तिघे, लक्षात ठेवलं की मग बाकीचं. क्रमवाचक म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा. पहिला, दुसरा, तिसरा. मी प्रश्नाकडे पाहतच नाहीये. पूर्णांक म्हणजे 1, 2, 3. बघा, एक प्रश्न सोडवताना मी चार प्रकारांची रिव्हिजन केली आणि म्हणून इथे आता तिसरा जो आहे, तिसरा, पहिला, दुसरा हे उत्तर येणार आहे. आता तिसरा प्रश्न हा माझा टेबल आहे. मगाशीच आपण सर्वनामा मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की जे सर्वनाम नामाच्या आधी येतं ते विशेषण असतं. आणि मग विशेषणाचा प्रकार ओळखताना नाम अगोदर ओळखलं टेबल, त्या टेबलाविषयी माहिती अधिक सांगितली. माझा टेबल कोणाचा? माझा हा टेबल आहे.
पण हा टेबल आहे इथं, हा माझा टेबल आहे, म्हणजे हा इथे काय आहे, सॉरी, इथं माझा हे काय विशेषण, पण माझा हे काय आहे सर्वनामापासून तयार झालेला आहे, म्हणून ते सार्वनामिक विशेषण. गुण म्हणजे काय, तो कडू आहे, गोड आहे, तिखट आहे, शूर आहे, धाडसी आहे, सुंदर आहे, कुरूप आहे, अशा पद्धतीचं सांगितलं तर त्याला म्हणायचं गुणवाचक. सार्वनामिक म्हणजे सर्वनामापासून बनलेलं. क्रमवाचक म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा. धातू साधित म्हणजे काय, क्रियापदापासून बनलेला. मग आपण इथे सर्वनामापासून बनलेला आहे. आता हा माझा टेबल आहे, हा इथे दर्शक सर्वनाम आहे, दर्शक सर्वनाम. म्हणजे अशा पद्धतीनं जर तुम्ही प्रत्येक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला तर नक्की 5 प्रश्न सोडवले तरी सुद्धा तुमचा खूप अभ्यास होतो. आणि म्हणून अशा पद्धतीनं प्रश्न प्रकारांचा सराव करा. आपल्या यशोदीप प्रकाशनाच्या पुस्तकामध्ये सुद्धा खूप सरावासाठी उदाहरणं दिलेली आहेत. मी जी माहिती सांगितलेली आहे ती सुद्धा त्या पुस्तकामध्ये आहे, तर जरूर त्याचा अभ्यास करा, व्हिडिओ शेअर करा आणि खूप खूप अभ्यास करा. खूप छान आनंदाने अभ्यास करा. आनंदाने केलेला अभ्यास हा लवकर लक्षात राहतो. आई वडिलांनी आग्रह करा, अभ्यास करा, अभ्यास करा. त्यानंतर केलेला अभ्यास हा तो तुम्ही आवडीनं केलेला असतो, तो तुमच्या लक्षात राहत नाही. थोडा अभ्यास करा पण तो आवडीनं आनंदाने करा. All the best, thank you.